मंचर नगरपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक, मतदानाचा दिवस जसा जसा जवळजवळ येत आहे तसतसं उमेदवार हे प्रचाराला लागले आहेत, जोरदार प्रचार करत आहेत. मंचर नगरपंचायतीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्ष यांची युती झाली. या युतीमध्ये भारतीय जनता पार्टीला 5 जागा मिळाल्या आहेत आणि या 5 जागांमध्ये भारतीय जनता पार्टीने त्यांचे उमेदवार उभे केले आहेत. अशातलाच एक मंचरचा प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक 6. या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभे आहेत, ते जोरदार प्रचार करत आहेत आणि आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मंचरकरांना त्यांचा परिचय देणार आहोत. मंचरकरांना जाणून घ्यायचं आहे की हा जो उमेदवार आहे नक्की तो काय करतो, त्याचा विकासाचा आराखडा काय असणार आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
विश्वास प्रकाश चव्हाण, प्रभाग क्रमांक 6मधून भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी या युतीतून लढत असून.
ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरलेला आहे, परंतु अर्ज भरत असताना तुम्ही प्रभाग क्रमांक 6साठी काय काम करणार आहात, तुमचा नियोजनाचा आराखडा काय आहे त्याबद्दल सविस्तर सांगा.
तसं पाहायला गेलं तर प्रभाग क्रमांक 6मध्ये रस्ते, वीज, ड्रेनेज लाईन आणि पाण्याच्या या समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि संरक्षणासाठी जे बिबट्याचं आता वाढलेलं आहे त्याच्यासाठी CCTV वगैरे फुटेसाठीच्या मग गरजा खूप महत्त्वाच्या आहेत, ते मी करण्याचा प्रयत्न करेल.
हे सगळं होत असताना मात्र तुम्ही सामाजिक कामामध्ये, तुम्हाला काही राजकीय वारसा आहे का? तुम्ही का नव्यानेच या ठिकाणी आलेला आहात, काय सांगा?
नाही, इथून मागे आम्ही खूप साठी म्हणजे खासदारकी असेल, आमदारकी असेल यासाठी तर कामं केलेलीच आहेत. तसेच माझी आजी श्रीमती सीताबाई दत्तात्रय चव्हाण ह्या 2005 साली याच प्रभागामधून बिनविरोध निवडून आलेल्या होत्या. तो वारसा मी पुढे चालवायचा प्रयत्न करेल.
ठीक आहे, म्हणजे राजकीय वारसा आहे एकंदरीत. मला एक सांगा का वा प्रभाग क्रमांक 6 जो आहे त्या मतदारांनी तुम्हाला का मतदान करावं?
एक सुशिक्षित नवे उमेदीचा तरुण म्हणून आणि कामांची जाण असल्याकारणाने त्या मतदारांनी मला मतदान करावं एवढेच मी त्यांच्याकडून अपेक्षा ठेवेल. पण त्याच्यामध्ये मला असं म्हणायचं आहे की नवीन उमेदीचा तरुण आणि जर ह्या गरजा जर पूर्ण झाल्या असत्या तर मला उभं राहायची गरज पडली नसती असं मला वाटतं. त्यासाठी मतदारांनी विचार करावा अशी मी त्यांना विनंती करेल.
नक्कीच हे आपल्यासोबत होते सुहास चव्हाण, जे प्रभाग क्रमांक 6मधून यांनी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रभाग क्रमांक 6चा विकास करणार असं त्यांचं म्हणणं आहे. अमोल जाधव, Pune superfast, Manchar.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.